नमस्ते. आजची रेसिपी आहे भेंडीचा ठेचा. तर इथे अडीचशे ग्राम भेंडी आहे, दहा बारा हिरव्या मिरच्या आहे आणि इथे कोथिंबीर आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवायची आणि इथे लसूण घेतलेली आहे. तर इथे भेंडी कोरडी केलेली आहे, आता आपण कट करून घ्यायची. इथे भेंडी कट केलेली आहे, कोथिंबीर कट केलेली आहे, मिरची कट केलेली आहे आणि इथे लसूण. तवा ठेवलेला आहे, तव्यामध्ये एक चमचा तेल टाकायचं. तेल ह्याच्यासाठी टाकायचं कारण भेंडी आहे ना, ती भेंडी तव्याला चिटकत. इथे तेलामध्ये मिरची टाकून घ्यायची. मिरची टाकल्यानंतर त्यात लसूण टाकायची, छान अशी तेलावर परतून घ्यायची. इथे लसूण आहे, लसूण आणि मिरची बघा कलर असा चेंज झालेला आहे. तर इथे आपण भेंडी टाकून घ्यायची तेलावर आणि भेंडीचा ठेचा एकदम टेस्टी होतो, भाकरी बरोबर तर खूप छान लागतो आणि टेस्ट एक नंबर. तर इथे बघा लसूणचा छान असा गोल्डन कलर झालेला आहे आणि भेंडी फक्त तेलावर अशी परतायची कारण ती चिकटल म्हणून. तर इथं गॅस बंद करायचा आणि पूर्णपणे अशी भेंडी गार करून घ्यायची.
इथे भेंडी, मिरची आणि लसूण थंडा झालेला आहे. तरी इथे बघा आपण तुम्ही मिक्सरला लावलं तरी चालेल, पण टेचून घेतल्यानंतर टेस्ट एक नंबर येतो. तर नेहमीच टेचून घ्यायचा ठेचा म्हणजे टेचलाच पाहिजे. इथे कोथिंबीर टाकायची आणि चवीनुसार मीठ. इथे आपण टेचून घ्यायचा. इथे तुमच्याकडे लिंबू असला तर अर्धा लिंबू पिळून घ्या, टेस्ट येतो. गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये काय करायचं आपण शेंगदाण्याचा कूट टाकायचा. हे शेंगदाणे भाजलेले आहेत आणि कुटलेले आहेत. छान असं तेलावर परतून घ्यायचं म्हणजे कुरकुरीत होतात. चवीनुसार तिखट लाल टाकायचं. इथे तिखट लाल टाकायचं चवीनुसार. ना छान असं तेलावर परतून घ्यायचं आणि आपला भेंडीचा ठेचा टाकायचा तेलामध्ये.
बघा चिकट वगैरे काहीच नाही, एकदम सुट्टा सुट्टा आहे भेंडीचा ठेचा. तर आपण इथे ठेचा झालेला आहे, आपण प्लेटमध्ये काढून घ्यायचा. इथे प्लेटमध्ये बघा ठेचा कारलेला आहे. तुम्ही भाताबरोबर खा, भाकरी बरोबर खा, एक नंबर. आणि तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा बरं आणि भरपूर अशा कमेंट करा. भरपूर रेसिपी आहे त्या ठेच्याच्या, तर कसा झालाय तो पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर इथे भेंडीचा ठेचा झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.